की त्यांना त्यांनी सन्मानित करावं.
पेटीएम पर अस्सी रुपए प्राप्त हुए.
सूर्यकांत पन्हाळे साहेब आलेत का?
Side please, side please. हात रखो. हाँ, लुक here.
Amit घाटिया साहेब आलेत का? हा? एक एकच मिनिट, शुभेच्छा, वेळेचं थोडं बंधन आहे.
धन्यवाद. नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मी पण एक उद्योजक आहे, डोंबिवलीलाच राहतो आणि आज ओमकार साई बालसंगोपन केंद्राने माझ्या कामाची दखल घेऊन मला जो मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद माईंचे आणि माझा मित्र अनिकेत याचे. मी गेल्या पाच वर्षापासून व्यवसाय करतोय. स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या या नावाने माझा व्यवसाय आहे. त्यामध्ये आपण सोलर स्ट्रीट लाईटमध्ये काम करतो. ग्रामीण पट्ट्यांमध्ये सोलर सोलरचं प्रमाण आता खूप वाढतं आहे. ग्रामीण पट्ट्यामध्ये मी या सोलर लाईट होलसेल रेटमध्ये प्रोव्हाइड करतो. कोणाला हवे असतील तर नक्की मला हॅलो आहे eight nine two eight double two five nine nine six. आज जवळजवळ पाच वर्ष काम करतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतोय. चांगले बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट आपले आहेत पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये. इतरही व्यावसायिकांना आपण सपोर्ट करत असतो, त्यांना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी त्यांचा त्यांचा प्रमोशन करत असतो आपल्या डिस्ट्रीब्युटर मार्फत. तर असंच एकमेकांनी प्रत्येकाने आपल्याला सपोर्ट करायचा आहे, पुढे न्यायचं आहे, मार्गदर्शन आहे. आज जो माझा सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा बाल संगोपन केंद्र यांचं मनपूर्वक धन्यवाद देऊन इथेच थांबतो. Thank you.